सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली असल्यानं नायगाव विधानसभा मतदारसंघात त्रिशंकू लढत पाहायला मिळत आहे. मागील दोन वर्षात आमदार राजेश पवार यांनी कोट्यवधी रुपयांची निधी आणून कामे करून जनतेला मते मागताना दिसत आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर माधवराव विभूते हे अठरा पकड जातींना एकत्र करून विधानसभेचं गणित बसवताना दिसत आहे. तर डॉक्टर minal tai खतगावकर हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून जनतेत मिसळताना दिसत आहे. मात्र धर्माबाद तालुक्यातील माजी खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांचे बहुसंख्य समर्थक हे आज रोजी तर डॉक्टर minal tai खतगावकर यांच्या प्रचारापासून कोसो दूर पाहायला मिळत आहे. लोकसभेचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे धर्माबाद येथे प्रचाराला आले की त्यांचे समर्थक दिसतात, ते निघून गेले की समर्थक डॉक्टर minal tai खतगावकर यांच्या प्रचारात दिसत नसल्याने डॉक्टर minal tai खतगावकर यांना धोक्याची घंटा असल्याची चर्चा राजकीय जाणकारांमध्ये होताना दिसते. माजी राज्यमंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचे राजकारण पाहता आम्ही आपल्याला मत का द्यावं असा थेट प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. पाच वर्षापूर्वी सुद्धा नायगाव विधानसभेतून उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र तो सपशेल अपयशी ठरलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय गुगलीने उमेदवारी मिळाली नाही. खासदार मंत्री असताना धर्माबाद तालुक्यातील किती गावांना आपण निधी दिलात त्याची गावनिहाय यादी प्रकाशित करावी अशी मागणी जनतेतून होताना दिसते. इंद्रधनुष्य टाईम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.